नमस्कार, मी सिद्धी सोनटक्के. उस्मानाबाद लाईव्हच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजची सर्वात मोठी बातमी, उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुक्यात यंदा हरभऱ्याचे विक्रमी उत्पादन झाले. या हरभऱ्याची कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नाफेडच्या वतीने हमीभावावर हरभरा खरेदी सुरू आहे. त्यासाठी गेल्या काही दिवसापासून वाहनांच्या रांगा सुरू आहेत. सोमवारी ही रांग 3 ते 4 किलोमीटरपर्यंत गेली. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने हरभरा पिकवला असला तरी विक्रीसाठी त्याची परवड होत आहे. एकतर खरेदी लवकर केली जात नाही आणि केली तरी 2 महिने हातात पैसे पडत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था आई जेवू देईना, बाप भीक मागू देईना अशी झाली. आपण पाहू शकता ही वाहनांची रांग. आमचे लोहार प्रतिनिधी सचिन ठाले यांनी ही रांग आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे.
आले आले आले.
हो, फिरला.
तुमचा व्यवहार करा.
मामा, नाव काय आहे तुमचं?
विलास पांडुरंग जावळे,
विलास पांडुरंग जावळे. कुठल्या गावच्या?
बडूर,
कुठे येतं हे?
निलंगा तालुका.
निलंगा तालुका. बरं बरं. किती दिवसापासून आहो इथं?
आज सहावा दिवस आहे,
सहावा दिवस झालं.
पाचवा दिवस.
पाचवा दिवस आहे का? बरं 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 बरं. इथं काय व्यवस्था आहे का याच्यात फेडरेशनला या?
इथं काय व्यवस्था नाही, पाणी नाही, काय नाही, कसलीच सुविधा नाही.
बरं बरं. मग कधी येणार आहे तुमचा आज नंबर आता?
अजून उद्या आला तरी येईल.
उद्या आला तर येईल का?
हां.
बरं बरं बरं. तिथं जाऊन नाव नोंदणी वगैरे करून आला का तुम्ही?
नाव नाही, नोंदणी नाही, काही नाही. गाड्या लाईनला राहिल्या, लाईनप्रमाणे येत.
काय आणला तुम्ही फेडरेशनला घालायला?
हरभरा
हरभरा आहे का? बरं. निलंग्याहून इथपर्यंत आणायचं भाडं किती बसलं तुम्हाला ती?
ते बघा, एका गट्ट्याला 80 रुपये.
एका पोत्याला 80 रुपये.
हां.
बरं बरं. आणि दिवसाचं भाडं किती आहे?
पुन्हा एक दिवसाचं पुन्हा आता थांबलेलं त्यांनी एका याला 500 रुपये प्रमाणे घेतात,
एका
1500 रुपये.
1500 रुपये आहे का एका याला? बरं बरं बरं. ठीक आहे.
पत्रकार
टीव्हीला येतं तुमचं उद्या हे.
बंद केलं.
ज्ञानोबा बिराजदार का?
ज्ञानोबा बिराजदार.
कुठल्या गावचे हो तुम्ही?
मी निलंगा तालुक्यामध्ये सांगी, कोकळवा सांगी म्हणून गाव आहे.
बरं बरं. किती दिवसापासून आहो इथं?
असा सहावा दिवस आहे.
सहावा दिवस आहे का? चालतं चालतं चालतं. काय आणलं तुम्ही इथं माल?
हे हरभरा आणलोय.
हरभरा घेऊन आलो का? काय भाव चालू आहे सध्या इथला?
कुठं इथं फेडरेशन का 4400 काहीतरी म्हणतात बाबा.
बरी माल घालताना तुमच्याकडून काय लेखी घ्यायलेत का त्यांनी?
काही कल्पना नाही बा, आम्ही त्या ह्याच्यावर गेलोच नाही फेडरेशनवर.
म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं असेल ना पहिलं अजून याच्या पुढे?
सांगितलं असेल ना, पासबुक, आधार कार्डाचं झेरॉक्स, पासबुकाचं झेरॉक्स, ते एक फॉर्म भरून द्यायचं असं काहीतरी म्हणत होते.
हां. बरं बरं बरं. कोऱ्या कागदावर सह्या वगैरे काय?
काही कोऱ्या कागदाचं काही आपल्याला काही माहीत नाही, पण एक फॉर्म आहे, ते फॉर्म भरून द्यायचं म्हणून असं काहीतरी म्हणत होते एवढंच.
बरं बरं बरं. ठीक आहे ठीक आहे.